भारत पाकिस्तान युद्धाला विराम मिळाला असला तरी खामगाव तालुक्यासह जिल्ह्यातील काही गावांवर छोटी विमानं आणि हेलिकॉप्टर गिरट्या घालत आहेत, असा सवाल ग्रामस्थांच्या मनात उपस्थित झाल्यानं ग्रामस्थ भयभीत झाल्याचं चित्र आहे. परंतु सदर विमाने आणि हेलिकॉप्टर हे नळगंगा व पैनगंगा नदीचा सर्वे करीत असल्याचं सांगण्यात येत असल्यानं ग्रामस्थांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन करण्यात आलंय. भारत पाकिस्तान युद्धात पाकिस्तानने ड्रोन हल्ले केले होते. या हल्ल्याला भारतीय लष्करानं दहशतवाद्यांना सडेतोड प्रत्युत्तर दिलं. त्यामुळे पाकिस्तानने भारतासमोर गुडघे टेकले. आता युद्धबंदीचा करार झाला, युद्ध बंद झालं असलं तरी काल परवा बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील काही गावांवर छोटी विमानं आणि हेलिकॉप्टर घिरट्या घालत होती. खामगाव तालुक्यातील गावंडाळा व हिवरखेड या गावावर 7 ते 8 वेळा हेलिकॉप्टरनं घिरट्या घातल्यानं ग्रामस्थ भयभीत झाले. ग्रामस्थांच्या मनात शंका कुशंका निर्माण झाल्या. दरम्यान सदर हेलिकॉप्टर नळगंगा व पैनगंगा नदीचा सर्वे करीत असल्याची माहिती सिंचन अधिकारी यांनी दिली असून नागरिकांनी घाबरू नये असं आवाहन करण्यात आलंय.